गोंदियाचे अपक्ष आमदार विनोद अग्रवाल यांनी दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना भाजपचे तिकीट न मिळाल्याने भाजपसोबत बंडखोरी केली होती व अपक्ष निवडणूक लढवली होती व विजय सुद्धा झाला. त्यानंतर भारतीय जनता पार्टीने त्यांचे निलंबन केले होते. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांचे निलंबन रद्द केले आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काँग्रेसमधून माजी आमदार गोपालदास अग्रवाल यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता व त्यांना भाजपने उमेदवारी दिली होती. भाजपची उमेदवारी विनोद अग्रवाल यांना न मिळाल्याने अपक्ष निवडणूक लढवली होती. मात्र पुन्हा गोपाल अग्रवाल यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. त्यानंतर आता विनोद अग्रवाल यांचा निलंबन रद्द झाल्याने दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार विनोद अग्रवाल असतील यावर शिक्कामोर्तब झाला शक्यता बळावली आहे.
वर पत्र बावनकुळे साहेबांनी टाकलेलं आहे, आपलं की निलंबन वापस घेण्यात आलेलं आहे, काय सांगा?
आत्ताच मला सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी मागच्या निवडणुकीमध्ये माझ्यासोबत जे अनेक कार्यकर्ते होते त्यांचे भारतीय जनता पक्षाने केलेले निलंबन मागे घेतल्याचे पत्र सोशल मीडियावर व्हायरल झाल्याचे मला माहीत झालेले आहे. आणि याबद्दल मी आता फक्त एवढं सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये आमची काय भूमिका राहील याकरता निश्चितप्रमाणे आम्ही याच्यावर विचार करणार आहोत आणि विचार करून लवकरच येणाऱ्या भूमिकेबद्दल मी सर्वांना माहिती देणार.
Sunil Kawade, The Sting Operation News, Gondiya.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.